या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट, Nandurbar.
Nandurbar शहरातील नळवारस्त्यावरील रेल्वेबोगद्याचा प्रश्न नागरिकांसाठी डोकेदुखी ठरला आहे. नंदुरबार नगर परिषदेतर्फे युद्धपातळीवर या कामास प्रारंभ करण्यात आला आहे. नंदुरबार शहरातील दोन भागांना जोडणारा रेल्वे बोगदा नेहमी पाणी साठल्यामुळे वाहतुकीस अडथळा ठरत आहे. शुक्रवारी नगरपालिकेच्या पथकामार्फत रेल्वे बोगदा भागात असलेला गाळ काढण्याचे काम सुरू करण्यात आले. शनिवार किंवा रविवारपासून पुन्हा काम झाल्यानंतर रस्ता सुरू होण्याचे नग नगरपालिकेतर्फे सांगण्यात आले आहे. Nanddarpan News like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.